नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये होणाऱ्या देशव्यापी परिषदेसाठी कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांची निवड, मान्यवरांनी केले अभिनंदन. संसदीय लोकशाही प्रणाली बळकट करण्याबरोबरच राष्ट्र उभारणीसाठी महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारने देशव्यापी 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद गुरुग्राम, हरियाणा येथे दिनांक 3 आणि 4 जुलै रोजी आयोजित केली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासह केंद्र आणि हरियाणा सरकारमधील वरिष्ठ मंत्री या परिषदेस उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांना या परिषदेत सहभागी होण्याचा बहुमान मिळाला आहे. देशव्यापी परिषदेत कोरेगावचे नेतृत्व करण्याचा पहिला बहुमान बर्गे यांना मिळाला होता. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताला जागतिक महासत्ता बनवण्याच्या दृष्टीने पावले टाकली असून वाढते शहरीकरण लक्षात घेऊन नव्याने अस्तित्वात असलेल्या आणि पहिल्यापासून कार्यरत असलेल्या महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या बळकटीकरणासाठी पावले उचलली आहेत. देशाच्या प्रगतीमध्ये आणि संसदीय लोकशाही प्रणाली बळकटीकरणासाठी देशव्यापी महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत पदाधिकारी यांची राष्ट्रीय परिषद हरियाणा राज्यातील गुरुग्राम येथे मानेसर येथे International Centre for Automotive Technology येथील सभागृहात दिनांक 3 आणि दिनांक 4 जुलै ही परिषद होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून 48 प्रतिनिधीची या परिषदेसाठी निवड करण्यात आली असून सातारा जिल्ह्यातून कोरेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांना हा बहुमान मिळाला आहे. अत्यंत कार्यक्षमपणे कोरेगाव नगरपंचायतीचा कारभार हाताळणाऱ्या बर्गे यांच्या कामकाजाची आणि कार्याची दखल घेऊन नगरविकास मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, केंद्रीय नगरी विकास मंत्रालय आणि लोकसभा सचिवालयाने ही निवड केली आहे. आमदार महेश शिंदे, सातारा जिल्हा नगरपालिका प्रशासनाचे प्रशासन अधिकारी अजिंक्य पाटील, मुख्याधिकारी विनोद जळक आणि नगरपंचायतीचे लेखापाल श्याम मोरे आणि राहुल बर्गे यांच्या निवडीसाठी पुढाकार घेतला आहे. गुरुग्राम येथील पंचतारांकित हयात हॉटेल परिषदेत सहभागी होणाऱ्या सदस्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुवारी सकाळी 10 वाजता ही परिषद सुरू होणार आहे. हरियाणा विधानसभेचे अध्यक्ष हरविंदर कल्याण हे या परिषदेचा शुभारंभ करणार असून लोकसभेचे महासचिव उत्पल कुमार सिंग, हरियाणाचे राज्यपाल नायब सिंग, केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्री मनोहर लाल, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे उपस्थित राहून देशभरातील प्रतिनिधींशी संवाद साधणार आहेत. हरियाणा राज्याचे नगरविकास मंत्री विपुल गोयल हे पहिल्या दिवशीच्या परिषदेचा समारोप करणार आहेत. दिवसभरामध्ये देशभरातील अग्रगण्य महानगरपालिका असलेल्या भुवनेश्वर, कोयंबतूर, इंदोर, लखनौ, पुणे, सुरत आणि विशाखापट्टणम या नगरपालिकांचे महापौर तसेच प्रशासक आणि आयुक्त उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामकाजाचे सादरीकरण करणार आहेत. दिवसभरामध्ये सशक्त लोकशाहीसाठी महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत यांचे योगदान याविषयी कार्यशाळा होणार असून त्यामध्ये मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. शुक्रवारी सकाळी 9:30 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत वेगवेगळ्या विषयावर मान्यवरांकडून मार्गदर्शन केले जाणार आहे. मध्य प्रदेश राज्याचे नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्री कैलास विजयवर्गीय उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याबरोबर परिषदेत उपस्थित असलेल्या सदस्यांचा वार्तालाप आणि संवाद कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर हरियाणा विधानसभेचे उपाध्यक्ष किशनलाल मिद्दा, राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश, हरियाणाचे राज्यपाल बंडारू दत्तात्रय आणि हरियाणा विधानसभेचे अध्यक्ष अरविंदर कल्याण हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. राहुल रघुनाथ बर्गे कोरेगावचे उपनगराध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्यांनी यापूर्वी ग्रामपंचायतीत असताना उपसरपंच म्हणून उत्कृष्ट काम केले आहे. नगरपंचायतीच्या कामकाजामध्ये अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. त्यांनी अल्पावधीत कोरेगाव शहरात केलेल्या उत्कृष्ट कामकाजाची दखल घेऊन या परिषदेसाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनील दादा बर्गे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले.
देशव्यापी राष्ट्रीय परिषदेसाठी या ठिकाणी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी प्रथमतः कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार महेशदादा शिंदे, कोचे मुख्याधिकारी विनोद झळक साहेब, नगराध्यक्षा मॅडम सौ दीपाली बर्गे, सर्व नगरसेवक व या नगरपंचायतीमधील स्टाफ यांचे या ठिकाणी पहिल्यांदा मी आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला दिल्लीसारख्या ठिकाणी जिल्ह्यातून एकमेव माझे नाव या ठिकाणी फायनल झालं आणि मला त्या ठिकाणी कोरेगाव शहराचा किंवा आपल्या सातारा जिल्ह्याचा राष्ट्रीय परिषद होत आहे. नगरपंचायत, नगरपालिका व महानगरपालिका ह्या देशव्यापी या ठिकाणी तेथे परिषद होत आहे. या परिषदेमध्ये माझी या ठिकाणी निवड झालेली आहे. सातारा जिल्ह्यामधून एकमेव माझी निवड झालेली आहे. तरी तेथे ज्या ज्या घटक होतील किंवा ते तिथे जे जे शिकवले जाईल ते कोरेगावसाठी येऊन या ठिकाणी कोरेगाव स्मार्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आमदार महेशदादा शिंदे यांनी कोरेगाव शहर आता नावारूपाला आणलेलंच आहे आणि कोरेगाव शहरामध्ये विविध विकास कामे, स्मार्ट योजना या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचबरोबर कोरेगावचे मुख्याधिकारी असतील, हे चांगल्या प्रकारे काम करून या ठिकाणी वेगळी कोरेगावला दिशा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर कोरेगावच्या नगराध्यक्ष मॅडम असतील, सर्व नगरसेवक या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर माझं या ठिकाणी नाव आलं, त्याबद्दल मी कोरेगाव शहरवासियांचे आभार मानतो की मी केलेल्या कामाचं कुठेतरी फलित म्हणून या ठिकाणी माझी निवड करण्यात आली. धन्यवाद. लोकसभेचे अध्यक्ष हरियाणाचे मंत्री असतील, मध्य प्रदेशचे मंत्री असतील, तसेच लोकसभेचे अध्यक्ष देवरासाहेब कोण बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष, तसेच हरियाणातील आणि मध्य प्रदेशातील केंद्रातील आणि राज्यातील मंत्री या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तरी या ठिकाणी कोरेगावला बहुमान मिळाला आणि कोरेगावचं त्या ठिकाणी कोरेगावसुद्धा त्या ठिकाणी वेगळी दिशा या ठिकाणी देताना दिसेल आपल्याला.